हृदयनाथजी, उषाताई, सुशीलजी, मेधाताई, प्राजक्ताताई, मोहनजी आणि सर्वच मान्यवर, अच्युतजी, केळकरजी, मला याची पूर्ण कल्पना आहे की खूप मोठा धोका माझ्यासमोर वाढून ठेवलेला आहे. तो धोका या गोष्टीचा आहे की मधुराताईचं अभिनंदन करताना आणि त्याला पारितोषिक देताना सगळेच म्हणाले की ती उत्तम गाते आहे, तिचा कार्यक्रम चालू आहे आणि त्या कार्यक्रमासाठी सुद्धा आपण सगळे आलेले आहात. त्यामुळे तिचं गाणं आणि तुमच्यामध्ये जितका वेळ जास्त मी बोलीन तेवढं पुण्यातली भाजप मला शिव्या देईल, कारण तेवढी मतं कमी होतील. तर मूळ आत्मा जात नाही ना राजकारणात. पण तसा धोका मी घेणार नाहीये, मी जास्त वेळ बोलणार नाहीये. आणि मला याचीही कल्पना आहे की मंचावर ज्यावेळेला मंगेशकर कुटुंब आहे आणि एवढा मोठा पुण्यातला चोखंदळ रसिक आहे की जो गाणं, स्वर, ताल, लय सगळ्यालाच दाद देतो, त्याच्यासमोर मी वेगळं सांगण्याची गरज नाही. हृदयनाथजी, तुमचे आवाज वेगळे, आमचे राजकारणातले आवाज वेगळे, तुमचे सूर वेगळे, आमचे सूर वेगळे, तुमची चाल वेगळी, आमच्या चाली वेगळ्या. आणि त्यामुळे या सगळ्यात भानगडीत न पडलेलं जास्त बरं आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री तेवढा बरा. पण खरंच आजचा दिवस हा आगळा वेगळा यासाठी आहे, कारण हृदयनाथजींनी हा कार्यक्रम आयोजित किंवा मंगेशकर कुटुंबाने हा कार्यक्रम आयोजित करताना दीनानाथजी मंगेशकर यांच्या स्मृतीला सुद्धा उजाळा दिला आणि आपल्या लता दिदी यांच्या स्मृतींना सुद्धा आपण अभिवादन करायला इथे उपस्थित आहोत. ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचं अभिनंदन आहे, ज्यांना मिळणार आहे त्यांचंही अभिनंदन आहे. पण या कुटुंबाने महाराष्ट्राला, देशाला, जगाला काय काय दिलंय, कधीतरी कोणी एखाद्या विद्यापीठामध्ये याच्यावर शोध प्रबंध करावाच लागेल. एखाद्याच्या घरी बाळ जन्माला आलं तरी मंगेशकर कुटुंबाने काहीतरी दिलंच आहे. एखाद्या घरातलं बाळ शाळेमध्ये उत्कृष्ट पारितोषिक मिळायला लागलं तरी त्याच्यावर पाठ थोपाटण्यासाठी जे दिलंय त्यामध्ये मंगेशकर कुटुंबाचा वाटा आहे.
एखादा प्रेमात पडला, एखाद्याचं लग्न झालं, एखाद्याचा विरह झाला, एखाद्याला मृत्यू आला, सगळ्या घटनेत, सगळ्या प्रसंगात मंगेशकर कुटुंबाने दिलेलं आहे. आणि म्हणून ज्या कुटुंबाने एवढं भरभरून दिलं त्या मंगेशकर कुटुंबांच्या आणि त्यातही लता दिदींच्या नावाने असलेल्या या कार्यक्रमाला आपण सगळेच जण उपस्थित आहोत, हीच खरी आपल्या सौभाग्याची गोष्ट आहे. महाराष्ट्र खूप समृद्ध आहे असं म्हटलं तर चूक होणार नाही की महाराष्ट्राने जगाला काय दिलं, महाराष्ट्राने भारताला काय दिलं आणि त्यात मंगेशकर कुटुंबाने दिलं, तर लता दिदींचा उल्लेख आपण या भारताचे, या राष्ट्राचे सांस्कृतिक दूत असाच उल्लेख करू शकतो, एवढं कार्य त्यांनी केलेलं आहे. भारतामध्ये खूप मोठी यादी आहे की ज्यांनी संस्कृती, गीत, गायन यामध्ये काम केलं आहे, पण सांस्कृतिक दूत भारताचं कोणी असेल तर मी म्हणेन लता दिदी आणि मंगेशकर कुटुंब हे त्यातलं सांस्कृतिक दूत म्हणून त्यांनी काम केलं आहे. पुरस्कार म्हटला की या पुरस्काराचा वैदिक अर्थ आहेच, पण मला असं वाटतं पुरस्कार म्हणजे जी पुन्हा पुन्हा साकार करायची गोष्ट आहे त्याच्यात पुरस्कार आहे. आणि मग साकार करायची जी गोष्ट असेल तर अध्यात्मामध्ये असं म्हटलंय की जे निराकार आहे त्याला आकार देऊन त्याला साकार करणं ही ईश्वरी ताकद ज्याच्यामध्ये आहे त्याच्याच नावाचा पुरस्कार हा पुरस्कर्त्याला ते पुन्हा पुन्हा साकार करण्याची प्रेरणा देतो. आणि म्हणून जे निराकार आहे त्याला आकाराचं स्वरूप देऊन साकार करण्याची ताकद हिंदुस्थानमधल्या एका कुटुंबाला असेल तर ती मंगेशकर कुटुंबालाच आहे. आणि म्हणून पुरस्कारही आगळा वेगळा आणि पुरस्कार ज्यांना मिळाला त्यांच्याकडे अपेक्षा खूप मोठ्या आहेत. लता दिदींना कुठे कुठे शोधायचं याचा उल्लेख आपण मेधाताई केलात, पण मला माहीत नाही लता दिदींचं नाव ठेवताना पंडितजी आपल्या मास्टर दीनानाथांनी काय विचार केला असेल, आईने काय विचार केला असेल, पण लता या नावातच नीट बघितलं तर उलटं केल्यावर ताल हेच येतं. आणि त्यामुळे सुरुवातीपासूनच, जन्मापासूनच ईश्वरी आई वडिलांचा आशीर्वाद आणि ईश्वरी प्रेरणा यातनं लता दिदींनी आपल्या सगळ्यांसमोर जे जे काही केलं ते मी ते वर्णन करण्याची गरज नाही.
या सगळ्यामध्ये सर्वच कुटुंब, हृदयनाथजींनी, मी त्यांना आता मगाशी सांगत होतो की हे वर्ष हे ज्ञानेश्वरांच्या, संत ज्ञानेश्वरांच्या 750व जन्मजयंती वर्ष आहे. आणि मग संत ज्ञानेश्वरांच्या साठी किंवा त्यांनी निर्माण केलेल्या साहित्यावर सर्वात उत्तम काम कोणी केलं असेल तर पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे तोही कार्यक्रम महाराष्ट्राचं सांस्कृतिक कार्य मंत्रालय करणार. उषाताई 90 वर्ष, 70 वर्ष, 77 वर्ष, मला वाटतं तुमच्या किती 70 वर्ष गायनाची झाली. आज आशाताईंची मी आठवण काढतो, कारण आशाताईंनी सुद्धा 80 वर्ष गायन केलंय, 92च्या वर त्यांचं वय आहे. आणि म्हणून या सगळ्या कुटुंबाबरोबर बसणं म्हणजे सांस्कृतिक कार्य मंत्रालयाला एका अर्थाने त्याची पाठ थोपटण्यासारखं आहे. म्हणून हा स्वार्थ पकडून मी इकडे आलेलो आहे. आज सुशीलजी तुम्हाला सुद्धा पुरस्कार मिळणार आहे. एक बरं झालं की तुम्ही माझ्या बाजूला सुद्धा डावीकडे असलात तरी उजव्या हात. आणि म्हणून असेच आमच्याबरोबर राहाल आणि सत्य बोलत राहाल अशा अपेक्षा आहेत. प्राजक्ताताई वावाबद्दल, वा दादा वाबद्दल तुम्ही म्हणाला, पण ठोस भूमिका घेण्यामध्ये सुद्धा तुम्ही महाराष्ट्रात भूमिका घेणाऱ्या, आपल्या तत्वावर उभा राहणाऱ्या अभिनेत्री म्हणून ओळखल्या जाता, याचा मला खूप मोठा आनंद आहे. त्यामुळे तुमच्याही सर्व येणाऱ्या पुढच्या सगळ्या वाटचालीस माझ्या शुभेच्छा आहेत. मोहनजी, तुम्हाला आम्ही लहानपणापासून पाहतो आणि आता सुद्धा तुम्ही राजकारण्याने किती कमी बोलावं याचा उभा राहून आम्हाला धडा दिलेला आहे. त्यामुळे तुमचा धडा यापुढे आम्ही गिरवत राहू आणि तुम्हालाही शुभेच्छा देतो. अच्युतजी, माझी मागेही त्यांची भेट झाली आहे. त्यांचं कर्तृत्व हे शब्दातनं दिसतंच आणि वागण्यातनं नम्रतेने जास्त कळतं असं माझं मत आहे. केळकरजींनी सुद्धा मला कल्पना या सगळ्या मनस्थितीत कार्यकालात तुमची मनस्थिती आणि तुमच्यावरचे दोषारोपण यातनं सुद्धा आपलं कार्य तुम्ही कुठेही तसूवरी मागे केलं नाहीत, त्याबद्दल तुमचा अभिमानच महाराष्ट्राला आहे, मराठी माणसाला असं मी म्हणेन.
आज पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देताना माझं भाषण थोडं जास्त झालं असेल तर ते ह्या सगळ्या मंडळींची नावं घेण्यासाठी, त्याचा दोष माझ्या आणि माझ्या पक्षावर टाकू नका अशी पुन्हा एकदा विनंती करतो. मला बोलवल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. असंच प्रेम माझ्यावर राहू दे अशी विनंती करतो आणि चोखंदळ पुणेकरांना पुढचा कार्यक्रम गाण्याचा लवकर ऐकायला मिळू दे अशी भावना व्यक्त करतो. आणि हा जेवण तुम्ही निमंत्रण दिलं आहे तर तेही आनंद सगळ्यांना मिळू दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.